पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर स्वामी चिंचोली गावाच्या आसपास आषाढी वारीच्या पवित्र प्रवासाला निघालेलं एक कुटुंब रात्रीच्या सन्नाट्यात आपल्या चारचाकी वाहनातून पंढरपूरकडे निघालं होतं. पहाटेच्या सव्वा चार वाजताच्या सुमारास थकवा घालवण्यासाठी आणि चहाचा घोट घेण्यासाठी त्यांनी रस्त्याच्या कडेला असलेल्या एका छोट्या टपरीवर गाडी थांबवली. कुटुंबातील सगळेजण, आई, वडील, दोन मुली आणि एक लहान मुलगा गाडीतून खाली उतरले. टपरीच्या आसपास अंधार पसरला होता, पण टपरीच्या मंद दिव्याचा उजेड आणि रस्त्यावरून येणाऱ्या गाड्यांचा आवाज त्या शांततेला भेदत होता. सर्वजण चहाची ऑर्डर देऊन टपरीच्या बाकड्यावर बसले. तेवढ्यात अचानक एक दुचाकी त्यांच्याजवळ येऊन थांबली. दोन तरुण, चेहऱ्यावर काळे कपडे बांधलेले, हातात चमकणारी शस्त्र घेऊन खाली उतरले. कुटुंबियांना काही समजायच्या आतच त्या तरुणांनी त्यांच्या डोळ्यात मिरचीची पावडर टाकली. सर्वत्र गोंधळ उडाला. कुटुंबातील महिलांच्या ओरडण्याचा आवाज, मुलांचा आक्रोश आणि मिरचीच्या तिखट झिंझिण्यांनी सगळ्यांची दृष्टी धूसर झाली. त्या गोंधळातच त्या दुष्टांनी महिलांच्या गळ्यातील सोन्याचं डोरलं, कर्णफुले आणि मंगळसूत्र हिसकावून घेतलं. दीड लाखांच्या दागिन्यांची लूट झाली. ही घटना तीस जून रोजी पहाटे सव्वा चार वाजण्याच्या दरम्यान घडली. पण त्यांची क्रूरता यातच थांबली नाही. त्यांनी कुटुंबातील अल्पवयीन मुलीला, जी फक्त पंधरा वर्षाची होती, शस्त्राचा धाक दाखवत टपरीच्या मागे अंधाऱ्या नाल्याकडे खेचून नेलं. तिथे त्या अमानुषांनी तिच्यावर अत्याचार केला. मुलीच्या किंचाळ्या त्या रात्रीच्या सन्नाट्यात हरवून गेल्या. तिच्या कुटुंबियांचा आक्रोश आणि हतबलता त्या रात्रीच्या काळोखात मिसळून गेली. जेव्हा हे भयंकर कृत्य संपलं तेव्हा ते दोन्ही तरुण अंधारात नाहीसे झाले. कुटुंबीय हादरलेले, भयभीत आणि लज्जास्पद अवस्थेत तिथेच थांबून राहिले. मुलीच्या डोळ्यातील भय आणि तिच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरचं दुःख ही सर्व दृश्य कोणाच्याही हृदयाला चटके देणारी होती. आषाढी वारीसारख्या पवित्र यात्रेच्या यावेळी हजारो भाविक विठ्ठलाच्या भक्तीत रंगलेले असतात. तिथे असा घृणास्पद प्रकार घडावा हे सगळ्यांनाच धक्कादायक होतं. सकाळ होताच दौंड पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. pune gramin police दलाचे अपर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांनी स्वतः घटनास्थळी थेट भेट दिली. दौंड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरुद्ध पॉस्को कायद्यांतर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. आषाढी वारीसाठी रस्त्यावर पोलिसांचा बंदोबस्त असताना, दौंड पोलिसांची गस्त सुरू असताना असा प्रकार कसा घडू शकतो, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात उभा राहिला.
Pune Gramin पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्या मुलीचा आणि तिच्या कुटुंबाचं दुःख कोण भरणार आणि त्या राक्षसांना कधी शिक्षा होणार हा प्रश्न अनुत्तरितच राहिला.
तिथे मला थोडीशी झोप यायला लागली म्हणून मी गाडी थांबवली, चहाच्या टपरीवर थांबलो चहा पिण्याकरता.
हा.
आता म्हणलं चहा प्यावा इथं तोंड बिन धुवून आणि निघावा. बाकीचे लोक थोडे आमचे महिला वगैरे झोपले होते, त्यांना काही ते हेच नाही.
हा.
त्याच्यामुळे मग मला सुस्ती आली म्हणून मी थांबलो. साडेचारचा प्रकार होता, साडेचार वाजले सकाळी.
हा.
आणि तिथून खाली थांबलो, त्याला चहा बी प्यालो, त्या चहावाल्याचे पैसे दिले. तो टपरीवाला बी तिथे जागा होता, तो बघत होता सगळा प्रकार. पण त्याला मग मागून मी ते गेल्यानंतर मी म्हणलं, अरे हे काय बघताय बाबा तुम्ही? तो म्हणतो मला काय माहितीच नाही, मला वाटलं तुमचीच लोक आहेत. आवाज म्हणलं आमचे लोक तुझ्या सामने एवढं बाया वळल्या त्या तुम्ही बघत नाही तिथं.
हा.
हा हा प्रकार कसा काय होतोय असा इथं? अहो ते दोघंच होते मोटरसायकल.
कशावर आले होते काय? बरं, त्यांनी आल्या आल्या काय केलं?
त्यांनी आल्याला म्हणजे सांगतो तुम्हाला, मी गाडी स्टार्ट करणार, चावी मारणार, आम्ही निघालो होतो.
हा. हा.
आणि त्यांनी मला लगेच ती मिरची पावडर टाकली आणि हा माझा हात पकडला इथं आणि कोयता टाकेल म्हणला.
गाडी सगळ्यांच्या डोळ्यात मार टाकले.
हा सगळ्या नंतर माया टाकल्यानंतर बायांच्या लेडीजच्या बी टाकून दिले त्यांनी मिरची पावडर.
हा, मिरची पावडर टाकले. नंतर काय केलं?
आणि मग नंतर मग त्यांच्या काळात काढून द्या म्हणले, अरे हा मार मा- मारेन तुम्हाला.
गळ्यातलं किती सोनं नेलं त्यांनी? काय
ते तरी दोन अडीच तोडून नेले असतील ते.
नेलं सगळ्यांचं.
हा सगळ्यांचं मिळून.
नंतर पुढं काय झालं?
पुढं मग काय त्यांनी ते हे केलं तर आम्हाला म- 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 त्या मुलीला नेलं वळून, खाली वळून घेतलं तिला. ती बसली ती गाडीत, तिला जबरदस्तीने खाली बोलवलं.
हा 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 हा
तिथं चांगला तुम्ही चल मागे तिकडं, काय बोलायचं नाही.
हा
तिकडे नेला, झाडीत घेऊन गेला तिथं. आणि ते हा झाडीत घेऊन गेला आणि ते मग एक तो पा सात आठ मिनिटांनी तो आला तिकून आणि तिला सोडून दिलं.
गाडीत तिला घेऊन गेला. किती वेळाने आला तो? त्या हा
आणि ते तो मोटरसायकल त्यांनी चालू केली आणि लगेच निघून गेले दोघं जण.
ते कुणीकडल्या दिशेने निघून गेले काय?
ते सोलापूर साईडकडे निघून गेले.
म्हणजे भिगवणच्या दिशेने सोलापूरकडे निघून गेले, असं झाला प्रकार.
हा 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 असा प्रकार झाला साहेब.
मग दौंड पोलीस स्टेशनला काय गुन्हा दाखल झालाय काय?
हा गुन्हा दाखल केला ना दोन पोलीस स्टेशन.
केलाय का?
हा केला केला तिकून आता.
पहाटे दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सव्वा चार वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे दोनशे तीनशे मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी अ, एका चहाच्या टपरीवर चहासाठी अ, चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे अ, घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी अ, प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.